नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष दोन हजार पंचवीस काही दिवसातच सुरू होणार आहे. यावर्षी मार्गशीर्षचे किती गुरुवार येतील, चार की पाच? कधीपासून सुरू होईल मार्गशीर्ष महिना, कधी संपणार आहे मार्गशीर्ष महिना आणि शेवटचा गुरुवार कधी, उद्यापन कधी करावे आणि खास म्हणजे यावर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी अमावस्यासुद्धा आहे, तर त्याबद्दल सुद्धा आपण माहिती जाणून घेऊया की या अमावस्याला उद्यापन करायचे का, या अमावस्या म्हणजे या गुरुवारी उद्यापन करायचे का, या अमावस्याच्या गुरुवारी आपण उपवास पूजा मांडायची का, याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मार्गशीर्ष दोन हजार पंचवीस महालक्ष्मीचा महिना मानला जातो. विवाहित महिलांसाठी खास असा हा महिना असतो. गुरुवारच्या दिवशी विवाहित महिला पूजा मांडणी करता महालक्ष्मीची पूजा करतात, कथा वाचतात. शेवटच्या गुरुवारी दुसऱ्या विवाहित महिलांना घरी बोलावून त्यांना वाण देऊन त्यांची ओटी भरून उद्यापन केले जाते. असा मार्गशीर्ष महिन्याची महत्त्व आहे. तर यावर्षी मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारच्या दिवसापासून सुरू होणार आहे आणि वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवारच्या दिवशी हा महिना संपणार आहे. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण फक्त चार गुरुवार येणार आहेत. कधी चार येतात, कधी पाच येतात, पण यावर्षी फक्त चार मार्गशीर्षचे गुरुवार येणार आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि शेवटचा चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आहे. आता मुख्य मुद्दा म्हणजे शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, तर त्या दिवशी काय करायचे? तर मित्रांनो, शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आहे आणि या दिवशी अमावस्या आहे, पण तरी सगळ्या विवाहित महिलांनी या दिवशी उपवाससुद्धा करायचा, पूजा मांडणीसुद्धा करायची आणि तुमच्या शेवटचा गुरुवार आहे अठरा डिसेंबरचा तरी उद्यापनसुद्धा तुम्ही करायचे का? तर या दिवशी अमावस्या आहे, पण त्या अमावस्याचा फरक गुरुवारी पडणार नाही, कारण या दिवसाची जी अमावस्या आहे ती मध्यरात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजे तुम्ही सकाळी दिवसा संध्याकाळपर्यंत सगळं काही केलं, पण रात्री अमावस्या सुरू होईल, म्हणून त्याचा काही फरक पडणार नाहीये. म्हणून अमावस्या असली तरी कोणाला घाबरण्याची गरज नाही. तुम्ही तुमचं जेही पूजापाठ, कथा वाचन, उद्यापन आहे ते तुम्ही आरामात करू शकतात. तर अशी ही मार्गशीर्ष महिन्याची थोडक्यात संपूर्ण माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये नक्की तुमचे प्रश्न विचारा. धन्यवाद.